नमस्कार मंडळी, मी सागर फाळके. आज आपण या ठिकाणी बा पाहणार आहोत चिकन दम बिर्याणी कशी बनायची. तर या ठिकाणी मी पहिल्यांदा चिकन वगैरे मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. त्यानंतर आता आपण त्यामध्ये टाकत आहोत ही कोथिंबीर थोडंसं. त्यानंतर आपण टाकणार आहोत तो फ्राय कांदा आणि यानंतर आपण एक राईसचा लेअर या चिकनवरती राईसचा लेअर देणार आहोत. ॲक्च्युली चिकन मॅरिनेट कसं करायचं हे आपण आपल्या पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत या ठिकाणी आपण पुन्हा एकदा दुसरा लेअर चालू केला आहे. त्यामध्ये फ्राय ओनियन, कोथिंबीर टाकलेली आहे, पुन्हा राईस टाकलेला आहे. पुन्हा एक आपण राईसचा लेअर त्यावरती लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण त्यानंतर ही टाकली आहे ती कस्तुरी मेथी, फ्राय ओनियन, कोथिंबीर. त्यानंतर तिसरा लेअर, त्यामध्ये स लेअरच्या सुरुवातीला आपण सगळ्यात आधी त्यामध्ये फ्राय आपला जो बॉईल राईस आहे तो टाकतो. त्यानंतर फ्राय ओनियन, कोथिंबीर, पुन्हा एकदा हा शेवटचा लेअर आहे. हो, राईसचा शेवटचा लेअर आपण दिलेला आहे. त्यावरती फ्राय ओनियन टाकत आहोत, <clears throat> कोथिंबीर, कस्तुरी मेथी आणि एक थोडासा चिकन दम बिर्याणी मसाला. आणि यावर आपण हे करत आहोत, एक होल करून घेत आहोत बिर्याणीसाठी, जेणेकरून जो चिकनचा थोडाफार आपला जो जेणेकरून जो आपला बॉईल बॉईल राईस आहे त्याला तो सुग स्मेल लागणार आणि खायची खाण्यात एक टेस्ट वेगळीच टेस्ट देते. आता आपण त्यानंतर यामध्ये टाकणार आहोत गावरान तूप. जे होल केलेले, पोर्स केलेले आपण त्यामध्ये गावरान तूप टाकत आहोत. ते तूप त्या बॉईल राईसला तर तसेच थोड्याफार प्रमाणात चिकनमध्ये जाते. आणि या ठिकाणी आपण ऑरेंज कलर टाकणार आहोत. ऑरेंज कलर एकदम उत्तम कलर आहे. दुसरा लाल कलर व हिरवा कलर जर थोडासा बटबटीत आहे. ऑरेंज कलर छान दिसतो म्हणून ऑरेंज कलर. तसं काही नाही, बाकी कलर पण छान दिसतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बाकीचे कलर पण त्यामध्ये टाकू शकता. आता या ठिकाणी ही आपली बिर्याणी जी आहे म्हणजे लेअर लावून तयार आहेत. आता या जो जे दिसते आपले त्याला आपण कणिक लावू शकतो साईडने, जेणेकरून आतली वाफ बाहेर जाणार नाही. किंवा जर घरगुती पद्धतीने उशीर झाला असेल, बिर्याणी बनवायला वेळ लागला, तर आपण एकदम सोप्या पद्धतीने त्यावरती त्या बाऊलच्या मापाचं झाकण ठेवून त्याच्यावरती आपण काही ठेवू शकतो. आता यामध्ये आपण ठेवलेला आहे कोळसा. कोळसा आपण गरम करून घेतलेला आहे, तो कोळसा यामध्ये ठेवलेला आहे. कोळसा कशासाठी? आपण आता याला दम, कोळशाचा दम देणार आहोत. गॅसवरती आपण हे पातेले ठेवलेलं आहे. त्या कोळशामध्ये थोडंसं गावरान तूप टाकत आहोत आपण आणि लगेच ते झाकून घ्यायचं आहे, जेणेकरून वाफ बाहेर जाणार नाही. आणि त्याच्यावरती आपण हे माझ्याकडे एक ब्लॉक होता, तो ब्लॉक ठेवला आहे, वजनदार ब्लॉक आहे. आणि ही झालेली आहे आपली बिर्याणी बनवून तयार. खूपच खमखमीत अशी बिर्याणी तयार आहे खाण्यासाठी. हा जो राईस आहे जो त्या फुलपात्राला लागलेला असतो तो राईस खाण्यासाठी खूपच छान लागतो. आणि आपण आता ही सर्व करत आहोत. सर्व कशी करायची बघा, भात वरून एकदम खालीपर्यंत पातेल्याला जायचे, जेणेकरून सगळं मिक्स होईल. आणि आता हे आपण ऑर्डर देण्यासाठी तयार आहोत. ते ऑर्डर आपण एका डब्यामध्ये पार्सल करून देणार आहोत. ही झालेली आहे आपली खमंग अशी चिकन दम बिर्याणी.
पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चिकन कसं मॅरिनेट करायचं आणि बॉईल राई राईस कसा बॉईल करायचा हे पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.